Sir.
Yes, come in.
Good afternoon sir. Good afternoon sir.
Good afternoon, good afternoon. बसा.
Thank you sir.
कशा आहात आपण?
Sir, मी व्यवस्थित आहे, ठीक आहे.
कितवा प्रयत्न आहे आपला?
सर, माझा सेकंड अटेम्प्ट आहे.
Second attempt.
हो सर.
पहिल्या प्रयत्नात काय अडचण आल्या होत्या आपल्याला?
हो सर, पहिल्या प्रयत्नात मी मुख्य परीक्षा दिली होती, पण त्यामध्ये ग्राउंडसाठी क्वालिफाय नाही झालो.
त्यामुळे तुम्ही ग्राउंड हे सध्या नुसतं क्वालिफायच केले, आता मार्कस त्याचा असं आंदोलन केलं होतं का तुम्ही की आयोगाने आता फिजिकलचे मार्कच धरावे नाही ग्राह्य?
नाही सर, नाही सर, तो आयोगाचा म्हणजे त्यांच्या अधिकारात त्यांनी तो बदल केला सर.
का ती तुमची मागणी होती म्हणून आयोगाने ती मान्य केली असं वाटतं तुम्हाला?
नाही सर, त्याबद्दल आयोगाचा सर्वस्वी अधिकार होता, त्यामुळे त्यांनी त्यामध्ये बदल केला.
परिचय करून द्या आपलं नाव सांगा तो.
सर, मी मुक्काम पोस्ट भातकुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथून आलो आहे. माझं 10वीचं शिक्षण भातकुडगाव हायस्कूल, भातकुडगाव येथे झालं. मला 10वीला 76% होते. माझं 12वीचं शिक्षण New Arts Commerce and Science College, Shevgaon येथे झालं. मला 12वीला 70% होते. माझं पदवीचं शिक्षण New Arts Commerce and Science College, Shevgaon येथेच झालं. मला पदवीला 72% होते. माझ्या फॅमिलीमध्ये माझी आई, वडील आणि आम्ही तिघे भाऊ आहोत. माझा मोठा भाऊ वारकरी शिक्षण संस्थेमध्ये प्राध्यापक आहे आणि आम्ही दोघे भाऊ MPSCचं प्रिपरेशन करतो. मला शेती करायला आवडते, शेतातील कामे करायला आवडतात, रनिंग करायला आवडते. तसेच माझा हा मेन्सचा सेकंड अटेम्प्ट आणि फर्स्ट इंटरव्ह्यू आहे.
कोणकोणते कामं करतात शेतात?
सर, शेतीमध्ये पाणी धरण्याचं काम असेल किंवा मग बाकीचे खुरपणीचे कामं असतील किंवा खत घालणे असतील, फवारणी असतील, अशी कामे.
ग्रॅज्युएशन होऊन किती दिवस झाले आपल्याला? किती वर्ष?
सर, माझं 2016ला ग्रॅज्युएशन झालं.
मग 2016 ते 8 वर्ष काय करता तुम्ही?
हो सर. सर, माझं 2016ला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी 2 वर्ष जॉब केला.
कोणता जॉब केला?
डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून मी काम केलं 2016, 17 आणि 17, 18.
बरं.
18, 19पासून मी पूर्ण वेळ MPSCसाठी प्रिपेअर करायला सुरुवात केली.
अच्छा.
हो सर.
तुमच्याकडे बी प्लॅन काहीच ठेवला नाही का तुम्ही?
नाही सर, मी बी प्लॅनचा विचार नाही केला, कारण की माझा पूर्ण फोकस कंबाईनवर होता.
ओके. आता शेती किती आहे घरी? कुटुंबात शेती किती आहे आपल्या?
शेती 3 एकर आहे सर.
3 एकर आहे.
हो सर.
काय पेरणी असते त्यात?
सर, सध्या ती हंगामावाईज पेरणी असते. सध्या आता कपाशीची लागवड चालू आहे.
हम्म.
मग ते सीझन वाईज असते, म्हणजे पावसाळ्यामध्ये कपाशीची लागवड, मग कपाशी झाल्यानंतर कांदे लागवड किंवा मग ऊस लागवड.
हम्म. बर. तुम्ही बॅचलर आहात का मॅरिड आहात?
नाही सर, बॅचलर आहे.
बॅचलर आहात.
हो सर.
आता मॅरिड चं वय किती असावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहेत ना? विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहेत ना?
नाही सर, मी कॉमर्स वाणिज्य शाखेचा विद्यार्थी.
वाणिज्य शाखेचे.
हो सर.
मग वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्याला जर असा प्रश्न आला की मॅरेजचं एज किती असावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम असावं,
हं. सर, मुलीचं वय 18 वर्ष असावं आणि मुलाचं वय 21 वर्ष असावं.
मग तुमचं वय किती झालंय?
सध्या माझं 29 वर्ष आहे.
मग तुमचं योग्य नाही का वय तुम्हाला वाटत नाही?
नाही नाही सर, योग्य आहे. मुलांचं 21 वर्ष वय आहे, 21 वर्षापासून पुढं तो
मग तुम्ही का लग्न केले नाही आतापर्यंत?
नाही सर, मला म्हणजे माझं टार्गेट होतं की प्रिपरेशन करून म्हणजे गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये येणं आणि त्यानंतर पुढचा डिसिजन घेणं.
बरं, ठीक आहे. आता रनिंग या इव्हेंट्सपासून तुम्हाला काय प्रेरणा मिळते?
सर, रनिंग या इव्हेंट्सपासून म्हणजे मी ज्यावेळेस सकाळी रनिंगला जातो त्यावेळेस रनिंग करून आल्यानंतर पूर्ण फ्रेश माइंडने आपण दिवसभराची कामं करू शकतो. तसेच रनिंगच्या माध्यमातून आपण हेल्दी राहू शकतो. रनिंगच्या माध्यमातून आपला फिटनेस चांगला राहू शकतो आणि त्या माध्यमातून मग आपण जे दिवसभराचं रुटीनचं काम करणार आहे त्यामध्ये आपल्या प्रसन्नता आणि त्याच इफिशियन्सीने आपण जे काम करणार आहे ते करू शकतो.
आता अप्रेंटिसशिपवाल्यांना 10,000 त्यांनी दिलेले आहे प्रत्येक युवकाला.
हो सर.
ही महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा योग्य आहे का? का सरसकट सगळ्यांना द्यायला पाहिजे होता?
नाही सर, जे अप्रेंटिसशिप जे युवक आहेत त्यांना 10,000 जे सरकारने जे रक्कम मंजूर केलेली आहे त्याबद्दल त्यांचा जो शैक्षणिक खर्च आहे तो भागवण्यासाठी किंवा ज्या कोर्ससाठी ते काम करतायत त्यामध्ये त्यांना पूर्ण फोकसने ते काम करण्यासाठी किंवा मग बाकीची पैशाची अडचण तो विचार डोक्यात न घेता पूर्ण फोकसने ते जे काम करणार आहेत त्यामध्ये ते 100% कसं देतील आणि त्या माध्यमातून मग ते त्यामध्ये ट्रेन कसं होतील हा शासनाचा प्रयत्न आहे.
पोलीस खात्यात काय अवस्था होती?
सर, पोलीस प्रशासनातील ड्युटी ही 24 तास म्हणजे 24/7 तास असते, 7/24 तास असते, म्हणजे 7 दिवस आणि 24 तास. तर मला असं वाटतं सर, माझ्यामध्ये ती इफिशियन्सी आहे आणि पोलीस प्रशासनाचं मी काम जवळून पाहिलेलं आहे. पोलीस प्रशासन हा प्रत्यक्ष लोकांमध्ये येऊन काम करणारा घटक आहे. तसेच समाजातील जो पीडित घटक आहे तिथपर्यंत जाऊन तो काम करू शकतो. तसेच आपत्कालीन परिस्थिती असेल किंवा इतर जी आणीबाणीची परिस्थिती असेल त्या माध्यमातून प्रत्यक्ष रोडवर येऊन काम करणारा हा एक घटक म्हणजे पोलीस प्रशासन आहे. त्यामुळे मला पोलीस प्रशासनाची आवड आहे सर.
बर.
PSIचे कामं काय काय?
सर, PSIचे काम आहे गुन्ह्यांचा तपास करणे, आरोपींना अटक करणे, कायदा व सुव्यवस्था राखणे, तसेच पोलीस जे आपल्या म्हणजे आपल्या हद्दीत पोलीस जे पोलीसचं जे हे पोलीसच्या हद्दीत शांतता व सुव्यवस्था राखणे, तसेच गुन्हेगारांना अटक करणे अशी कामे आहेत सर.
बरं, कितीचं लीड आहे सध्या तुम्हाला?
सर, मला 17.5 मार्क्सचं लीड आहे.
17.5 मार्काचं लीड आहे.
हो सर.
ठीक. आता तुम्ही PSI झाल्यानंतर तुम्हाला लागलीच एखादा असिस्टंट कमिशनर ऑफ GSTची जर पोस्ट मिळाली
हो सर.
तर तुम्ही ती स्वीकाराल का?
हो सर, कारण की जी मला पोस्ट भेटेल किंवा त्यांच्या निर्णयानुसार, म्हणजे ॲथॉरिटीच्या निर्णयानुसार जी मला पोस्ट भेटेल किंवा ज्या ठिकाणी मला काम करण्याची संधी भेटेल तिथं काम करणं हे माझं कर्तव्य राहील.
मला हेच कळलं नाही, तुम्ही तुमचं एज्युकेशन हे कॉमर्समधून झालेलं आहे, जर तुम्ही STIसाठी योग्य होता तर PSIसाठी का जात आहे?
हो सर.
हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे.
सर, सध्या त्याचं कारण असं आहे की दरवर्षी जे ॲड्स येतात कंबाईनच्या त्यामध्ये STIच्या तुलनेत PSIच्या व्हॅकन्सीज खूप असतात आणि सध्या तरुणांपुढे बेरोजगारी हा खूप मोठा प्रश्न आहे आणि तो दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर एखादा जॉब घेऊन सिक्युअर होणं हा पण एक प्राधान्य होता आणि सुरुवातीपासूनच मी पोलीस प्रशासनाचं काम पाहिलं होतं, त्यामुळे मला पोलीस प्रशासनाची तर सुरुवातीपासून आवड होती, त्यामुळे मग मी PSI focus केलं.
MCOC माहिती आहे तुम्हाला?
MCVC sir.
MCOC मोक्का काय आहे ते?
हो सर, मोक्का माहिती आहे. सर, मोक्का कायदा म्हणजे जी संघटित गुन्हेगारी आहे किंवा संघटित व्यक्तींकडून जे समजा खंडणी असेल किंवा चोरी असेल किंवा इतर समाजामध्ये अशांतता पसरवण्याचं काम चालू असतं, तर त्यावर आळा घालण्यासाठी किंवा त्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोक्का कायदा लावला जातो.
बरं, ताडा,
सर, ताडा मी वाचलाय पण सध्या आठवत नाही.
संजय दत्त आणि ताडा याच्याबद्दलचं नातं काही सांगतं?
सॉरी सर, त्याबद्दल माहिती नाही, पण मी माहिती घेण्याचा प्रयत्न करेन.
त्याच्याबद्दल प्रयत्न करा. झोपडपट्टी बंदिस्त कायदा माहिती आहे का तुम्हाला? तडीपार आपण ज्यांना म्हणतो, तडीपार केलंय असं असं जनरली बोलतात.
हो सर, तडीपार ही कन्सेप्ट माहिती आहे, पण झोपडपट्टीबद्दलचा तो कायदा मी वाचला नाही सर.
काय कन्सेप्ट ते तर सांगा.
तडीपार म्हणजे सर, एखादा जो सराईत गुन्हेगार असेल तर त्याच्याकडून पुन्हा तो गुन्हा होऊ नये आणि त्या माध्यमातून समाजामध्ये उपद्रव किंवा समाजामध्ये अशांतता पसरू नये, त्यामुळे त्या व्यक्तीला तडीपार केलं जातं विशिष्ट कालावधीसाठी.
अच्छा, विशिष्ट कालावधी काही माहिती आहे?
हो सर, 1 वर्षाच्या कालावधीसाठी. आणि जर सराईत गुन्हेगार असेल तर मग 3 वर्षाच्या कालावधीसाठी.
तालुका स्तरावर कोणाला अधिकार आहे तडीपार करण्याचा?
तालुका स्तरावर सर कार्यकारी दंडाधिकारी, मग तहसीलदार असतील किंवा मग PI पण करू शकतात.
देशापुढील समस्या काय भारतापुढे?
सर, देशामध्ये सध्या बेरोजगारी ही खूप मोठी समस्या आहे. तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकरी आत्महत्या, वाढती लोकसंख्या, तसेच सायबर गुन्हे ही एक मोठी समस्या आहे. आणि तसेच सध्या वाढती गुन्हेगारी लक्षात घेता ह्या समस्या सध्या महत्त्वाच्या आहेत देशासमोर.
आता मला सांगा, अहमदनगरचं नाव अहमदनगर जे पडलेलं आहे ते कोणी पाडलं आहे?
हो सर. सर, अहमद बादशाह यांच्या नावावरून ते अहमदनगर नाव पडलेलं आहे सर.
कोण असं?
हो सर.
कुठले होते ते?
नाही सर, त्याबद्दल मी वाचले पण सध्या आठवत नाही.
अहमदनगरला एकूण किती साखर कारखाने?
अहमदनगरला सर सध्या 24 साखर कारखाने आहे.
नक्की का 19 आहे?
हो सर. नाही सर, 24 आहे.
चालू स्थितीत आहे.
18 सहकारी साखर कारखाने आणि 6 खाजगी.
अच्छा.
हो सर.
मला एक फक्त एवढं पाहिजे होतं, महाराष्ट्रात मग किती साखर कारखाने?
नाही, सॉरी सर, त्याबद्दल एक्झॅक्ट आकडा माहीत नाही.
जर तुम्हाला अहमदनगरचे 24 माहिती आहे तर महाराष्ट्राचा मग अभ्यास असेलच तुमचा.
नाही सर, त्याबद्दल मी वाचलं नाही.
यशाकडे कसं बघता तुम्ही? शेवटचा प्रश्न.
सर, मला असं वाटतं की यश हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातला एक अविभाज्य घटक असतो आणि ते प्रत्येक व्यक्तीने आपल्या प्रयत्नाच्या माध्यमातून मिळवलंच पाहिजे असं मला वाटतं.
बरं, ठीक आहे. Best wishes.
Thank you sir. Have a nice day sir.